उन्हाळा म्हटलं की आपल्याला थंड पदार्थ खावेसे किंवा प्यावेसे वाटतात. तर आज आपण अशीच एक उन्हाळ्यामध्ये खाल्ली जाणारी थंडगार अशी पारंपरिक एक रेसिपी पाहणार आहोत, जी रेसिपी खाल्ल्याने पोटाला थंडावा आणि मनाला अगदी शांती मिळते. तर आज मी बनवत आहे दही पोहे. अगदी पारंपरिक अशी ही रेसिपी असून जी खास करून उन्हाळ्यामध्ये बनवली जाते. तर असे हे थंडगार दही पोहे तुम्ही सकाळच्या नाश्त्यासाठी किंवा दुपारच्या जेवणासोबत देखील खाऊ शकता. चला तर मग बनवायला सुरुवात करूया. तर इथे मी एक बाउलमध्ये 1 वाटी पोहे घेतले आहेत. जे पोहे आपण कांदे पोहे बनवण्यासाठी वापरतो तेच पोहे इथे वापरायचे आहेत. आता यामध्ये भरपूर पाणी ओतून हे पोहे अशा प्रकारे हाताने हलकेसे चोळून व्यवस्थित धुवून घ्यायचे आहेत. ज्याप्रमाणे आपण कांदे पोहे बनवण्यासाठी पोहे भिजवून घेतो अगदी तशाच प्रकारे हे पोहे भिजवून घ्यायचे आहे. आता पोह्यातील पाणी काढून टाकावे. पहा, अशा प्रकारे हे पोहे भिजवून घेतले आहेत. हे पोहे आता बाजूला ठेवून देऊया. आता दुसऱ्या एका भांड्यामध्ये त्याच वाटीने 1 वाटी दही घ्यायचे आहे. हे दही ताजे असून फ्रीजमध्ये 2 तासासाठी ठेवले आहेत, ते व्यवस्थित थंड झालेले आहे. आता त्याच वाटीने यामध्ये पाव वाटी पाणी ओतावे आणि पाव चमचा मीठ आणि 1 चमचा साखर घालावी. अर्धा चमचा जिरे पावडर घालून हे सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स करून घ्यावे, जेणेकरून या दह्यामधील सर्व गुठळ्या व्यवस्थित मोडून जातील. आता हे दही व्यवस्थित फेटून घेतलेले आहे आणि आता यामध्ये आपण अगोदर जे पोहे भिजवून ठेवले होते ते पोहे यामध्ये घालावेत. पहा, अशा प्रकारे हे पोहे या दह्यामध्ये मी घालत आहे. आता सोबतच यामध्ये एक छोटी वाटी साल काढून बारीक चिरलेली काकडी आणि एक छोटासा कांदा बारीक चिरून घालायचा आहे. आता हे पोहे या दह्यामध्ये अशा प्रकारे व्यवस्थित मिक्स करून घ्यावेत. पहा, चमच्याने हे पोहे मी दह्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेतले आहेत. आता हे दही पोहे अशाच प्रकारे आपण बाजूला ठेवून देऊयात. आता एका तडका पॅनमध्ये 2 चमचे तेल ओतावे आणि यामध्ये मूठभर कच्चे शेंगदाणे घालावेत. हे शेंगदाणे अगदी लो फ्लेमवर व्यवस्थित तळून घ्यावेत. मंद आचेवर हे शेंगदाणे सोनेरी रंगावर छान असे खमंग तळून घ्यायचे आहेत. पहा, आता हे शेंगदाणे छान असे खमंग तळून झालेले आहेत आणि याला छान असा सोनेरी रंग देखील आलेला आहे. चमच्याने हे शेंगदाणे काढून घ्यावेत. आता याच तेलात पाव चमचा मोहरी घालावी. मोहरी चांगली तडतडू लागली की यामध्ये पाव चमचा जिरे घालावेत. जिरे देखील छान फुलू द्यावेत. आता गॅस बंद करावा आणि पुढची फोडणी या गरम तेलातच बंद गॅसवर करून घ्यायची आहे. या गरम तेलात आता जिरे मोहरी छान फुलली की यामध्ये चिमूटभर हिंग घालावा. लगेचच 10-12 कढीपत्त्याची पाने घालावीत. 1-2 हिरव्या मिरच्या अशा प्रकारे चीर करून घालायच्या आहेत आणि अर्धा चमचा आल्याचा किस घालून चमच्याने अशा प्रकारे व्यवस्थित तेलामध्ये चांगले परतून घ्यायचे आहे. पहा, आता गॅस बंद आहे हे लक्षात असू द्या.
फक्त गरम तेलातच ही सर्व फोडणी व्यवस्थित परतून घ्यायची आहे. आता सर्वात शेवटी यामध्ये 1-2 लाल सुक्या मिरच्या घालाव्यात आणि चमच्याने सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यावे. पहा, अशा प्रकारे ही फोडणी थोडीशी कोमट करून घ्यायची आहे. अगदी कडकडीत किंवा गरम फोडणी यामध्ये घालायची नाही, तर फोडणी थोडीशी कोमट करून घ्यायची आहे. आता तयार केलेला हा तडका या दही पोह्यावर घालावा. वरून तळून घेतलेले थोडेसे शेंगदाणे आणि बारीक चिरलेली थोडीशी कोथिंबीर घालावी आणि चमच्याने अशा प्रकारे व्यवस्थित मिक्स करून घ्या. अशा प्रकारे वरून शेंगदाणे घातले की ते अगदी खाताना कुरकुरीत आणि खमंग लागतात. पहा, आता इथे हे दही पोहे व्यवस्थित मिक्स करून झालेले आहेत. अशा प्रकारे उन्हाळ्यामध्ये आवर्जून खावेत असे थंडगार सुमधुर मस्त असे पौष्टिक दही पोहे ते तयार झालेले आहेत. वरून जर तुम्ही अशा प्रकारे तळून घेतलेले शेंगदाणे घातले तर खाताना अगदी खमंग लागतात. अशा प्रकारे उन्हाळ्यात शरीराची दाहकता कमी करणारे, पोटाला थंडावा देणारे पारंपरिक असे दही पोहे ते तयार झालेले आहेत. तुम्हाला जर आजची रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.